श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
Audio Jungle.
Maharashtra कामगार सेनाच्या वतीनं जिल्हा उपनिबंधक सहकारी याच्याकडे विडी कामगाराची फसवणूक करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी विष्णू कारमपुरे यांनी केल्या.
सोलापूर यांच्या उपजीविकेचं यांच्या उपजीविकेचं साधन. विडी कामगारांना कुठल्याही शासकीय आपला फायदा कसा होईल या ठिकाणी ते लक्ष देत असतात देत अशा परिस्थितीमध्ये त्यांनी सहकारी तत्वावर बिडी उद्योग कारखाने उत्पादन कारखाने काढून त्याच कारखान्यातील महिला विडी कामगारांना संचालक बोर्ड महिला विडी कामगारांना संचालक बोर्ड बनवून उपनिबंधाकडे नोंदणी करून कारखाने चालू केले आहेत. या माध्यमातून सहकारी काय करतच आहेत, त्याचबरोबर कामगारांच्या हक्कापासून त्यांना वंचित ठेवत आहेत. लोकप्रतिनिधींच्या नावाने सोसायट्या काढून सोसायटी तत्वावर कारखाने काढून या ठिकाणी सहकार खात्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करीत असल्याचे गंभीर बाब समोर आलेले. यामध्ये प्रणितीताई सहकारी विडी कामगार विडी उत्पादन सहकार संस्था काढून त्यांनी या संस्थेच्या माध्यमातून विडी कारखाना सुरू केलेला आहे. दिसून येतं. अशा प्रकारे वेगवेगळ्या माध्यम सहकारी तत्व कारखाना असो किंवा इतर का माध्यमातून त्यांनी जे बिडी कामगारांना किमान वेतनापासून इतर हक्कापासून वंचित ठेवण्यात त्याला अद्या आज आम्ही अजिबात थारा देणार नाही आणि जोपर्यंत बिडी कामगारांना होत असलेले वंचित ठेवत असलेले प्रकार थांबवण्यासाठी सेना अग्रेसर राहील आणि अखंडपणे लढत राहील असं या ठिकाणी मी इशारा देतो. आणि त्याचबरोबर या बाबतीमध्ये सहकार उपनिबंधकांनी ताबडतोब याची तपासणी करून कारवाई करावी अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.